नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. रिद्धेश कदम आपल्याबरोबर व्हिडिओग्राफर आहेत. आज एक महत्त्वाची बातमी आपल्याला सांगायची आहे की सध्या सातत्याने पाकिस्तानमधनं भारताला उपयुक्त आणि भारताच्या फायद्याच्या गोष्टी घडत आहेत, त्याच्या बातम्या येत आहेत. आणि अर्थातच पाकिस्तानमध्ये त्या सगळ्या बातम्या सांगताना त्यांना सुतक लागल्यासारखं आपल्याला दिसतंच. त्यांच्या सगळे जे अँकर्स असतात, न्यूज रीडर असतात, ते सगळेजण अत्यंत पडेल चेहऱ्याने सांगत असतात की आज याला मारलं, उद्या त्याला मारलं. परवाच मी व्हिडिओ केला होता, बलुचिस्तानमधले एक अख्खी आगगाडीच हायजॅक करून बलूच लिबरेशन आर्मीच्या स्वातंत्र्य योद्ध्यांनी नेली आणि त्याबद्दल पाकिस्तानी सर सरकारने खूप खोटं बोलले ते की आम्ही त्या सगळ्यांना सोडवलं वगैरे. आणि नंतर लगेच बलूच लिबरेशन आर्मीने सांगितलं की यांनी कोणालाही सोडवलं नाही, आम्ही त्याच्यात जे सापडले होते ते स्त्रिया आणि मुलं त्यांना सोडून दिलं. मग ते बलोच असले तरी सोडलं, पंजाबी असले तरी सोडलं, कारण स्त्रिया मुलांना मारणं ही आम्हाला आवडणारी गोष्ट नाही. परंतु तिथे जे पाकिस्तानी सैन्याचे दोनशे सैनिक होते त्या सगळ्यांना आम्ही मारून टाकलं असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. इथे पाकिस्तान सरकार सांगत होतं की फक्त आम्ही त्यातले तीस टेररिस्ट मारले, ते बी एल एच्या लोकांना टेररिस्ट म्हणतात, बी एल एचे लोक त्यांना, बलुची लोक त्यांना स्वातंत्र्य योद्धे म्हणतात. आम्ही तीस तेहतीस बी एल एचे लोक मारले असं त्यांनी सांगितलं ना, आमचे फक्त एकवीस लोक मेले आणि ते बी एल एनीच मारले होते. सगळ्या खोट्या गोष्टी होत्या. एवढेच जर कमी मेले होते तर दोनशे तिथे शवपेट्या काय करत होत्या? दोनशे शवपेट्या त्यांच्या दोनशे सैनिकांकरताच होत्या, कारण बी एल एच्या लोकांना काही यांनी शवपेट्या दिल्या नसत्या. अत्यंत कोत्या मनोवृत्तीचे हे पाकिस्तानी सैनिक आहेत. त्यांनी स्वतःच्या मेलेल्या सैनिकांना सुद्धा कारगिलमध्ये शवपेट्या दिल्या नव्हत्या. शेवटी अटल बिहारी सरकारला आपल्या खर्चाने त्यांचं दफन करायला लागलं होतं. आपणही जरा जास्तीच सद्गुण विकृती आपल्यामध्ये आहे की आपल्यावरती आपल्या वाईटावर टपलेल्या माणसांना मारल्यानंतर आपण त्यांचं अगदी इतमामाने दफन करतो, हा मूर्खपणाच आहे. पण ते जाऊ दे, तो विषय नाही आत्ता. आत्ताचा विषय असा आहे की ती तो जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी पुन्हा बी एल एच्या लोकांनी आणखीन एक मोठा हल्ला केला आणि पाकिस्तानी सैन्याचा कारवा चालला होता. म्हणजे कोट कोट क्वेटा क्वेटा इथे जे पाकिस्तानी सैन्याचं मोठं कॅन्टोन्मेंट आहे तिथनं सात बसेसचा आर्मीचा कॅ कॅरव्हान चालला होता, म्हणजे काफला चालला होता. त्या काफल्यातल्या एका बसला यांनी उडवून दिलं आणि त्या बसमध्ये नव्वद लोकं भरलेली होती, नव्वद सैनिक होते अशी बातमी आहे. नव्वद सैनिक मारले. म्हणजे एकीकडे पाकिस्तान सरकारने सांगायचं की आम्ही बी एल एच्या लोकांना मारलं आणि आम्ही कसं सोडवलं आणि स्वतःचेच पाठ थोपटून घ्यायची. दुसऱ्याच दिवशी ते तर खोटंच होतं, दुसऱ्याच दिवशी बी एल एने आणखीन एक आघात केला. त्याच दिवशी खैबर पख्तूनख्वामध्ये टी टी पीच्या लोकांनी एका मशिदीत बॉम्बस्फोट केला. आणि लक्षात ठेवा, हा रमजानचा पवित्र महिना चालू आहे. पवित्र महिन्यात ही मंडळी ही पवित्र कामं करतायत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण इथे नेहमी सांगण्यात येतं की रमजानचा महिना पवित्र महिना, त्या महिन्यात तरी दहशतवादी कारवाया बंद करा, त्या महिन्यात दहशतवाद विरोधी कारवाया बंद करा, अशी आपल्याला आवाहनं केले जातात नेहमी. परंतु स्वतः ते लोक काय करतात ते आपण बघा. त्यांना काही पवित्र महिन्याचं घेणं देणं नसतं. त्यांना मारणं, हाच एक त्यांचा उद्देश असतो आणि ते मुळीच अशा महिन्याची त्याच्यामध्ये मातब्बरी ठेवत नाहीत. बरं, हे सगळं होतं न होतं तर आणखीन एक महत्त्वाची बातमी आली की हाफिज सईद हा जो लष्करी तोयबाचा म्होरक्या आहे, प्रमुख आहे आणि युनायटेड नेशननी ज्याला दहशतवादी म्हणून जाहीर केलेलं आहे, तो आणि त्याचा पुतण्या अबू कत्ल, त्या अबू कत्लला गोळ्या घालण्यात आल्या. झेलम म्हणून जे शहर आहे पाकिस्तानमध्ये, त्या झेलम शहराचा बायपास होता रस्ता, त्या रस्त्यावर हे दोघं एका कारमधनं चालले होते आणि अज्ञात बंदूक बंदूकधाऱ्यांनी, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये अननोन गनमेन म्हणतात म्हणून मी अज्ञात बंदूकधारी म्हटलं, त्यांना गोळ्या घातल्या आणि त्याच्यात तो अबू कतल मरूनच गेला आणि हा जो हाफिज सईद आहे हा जखमी झाला आणि त्याला रावळपिंडीच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, अशा बातम्या पसरल्या. पाकिस्तान सरकार त्याबद्दल काहीही बोलत नाही की हाफिज सईदचं काय झालं. बरं, हाफिज सईद हा जो आहे हा एक फार त्यांचा म्हणजे भारताला हवा असलेला दहशतवादी आहे, कारण भारतातल्या ज्या मोठ्या दहशतवादी घटना घडल्या त्या घटनांमध्ये त्याचा सहभाग होता, मुंबई हल्ल्यांवरती त्याचा सहभाग होता आणि काही बऱ्याच घटनांमध्ये हा अबू कतल जो मारला त्यांनी रियासीला गेल्यावर दोन वर्षाखाली ज्या आपल्या यात्रेकरूंच्या बसवरती हल्ला झाला होता आणि ते मेले होते, त्याचा हा मास्टर माइंड होता. मुंबई हल्ल्यांच्यामध्ये सुद्धा याचा सहभाग होता, अशा बातम्या होत्या. त्या अबू कतलला तर गोळी घातलीच. आता इथे मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की गेल्या आपण पाहिलं असेल की एक दोन हजार वीस सालापासून म्हणजे पाच एक वर्ष तरी हे अज्ञात बंदूकधारी आणि त्यांनी पाकिस्तान जाऊन पाकिस्तानात जाऊन भारताचे शत्रू उडवणं हे खूप गाजतंय, हो की नाही? परंतु याच्या आधी हे फारसं गाजत नव्हतं, ते आपल्याला मला उलगडून सांगायचं आहे. काय होतं की दोन हजार चौदाच्या आधी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार येण्याच्या आधी दहा वर्ष जे युपीएचं सरकार होतं आणि वाजपेयींच्या सरकारच्या आधी पुन्हा काँग्रेसची जी प्रचंड मोठी सरकार होती, त्यांना मुळे पाकिस्तान शत्रू वाटतच नव्हता. पाकिस्तान हा त्यांचा मित्रच होता आणि मित्रांनी काहीतरी खोडी काढली तर इतकं काय रागवायचं त्याला. आणि पुन्हा बघा त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे, आपण त्यांना काही केलं आणि त्यांनी अणुबॉम्ब टाकला तर तेव्हा त्यांना आपल्यावरती काहीही हल्ले करू देत, आपण काही एक करायचं नाही, आपण कडक खलिते पाठवायचे. मनमोहन सिंग आपल्या गेंगाण्या आवाजात आम्ही तुम्हाला ताकीद देतो असली काहीतरी बडबड करणार, याच्या पलीकडे काहीही करणार नाही. इतकी वाईट परिस्थिती होती की पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडून आल्यानंतर काँग्रेसचे मणिशंकर अय्यर हे गांधी फॅमिलीच्या अगदी जवळचे तेव्हाचे वजनदार नेते, आता सध्या त्यांचं वजन नाहीसं झालेलं आहे, त्या नेत्यांनी जाऊन पाकिस्तानात सांगितलं पाकिस्तानच्या लो लोकांना की या मोदी सरकारला हटवण्याला तुम्ही आमची मदत करा. इतके हे नीच लोक होती. म्हणजे पाकिस्तानात त्यांना शत्रू नव्हताच हो, त्यामुळे पाकिस्तानवर हल्ले विचारच करायचा नाही. परंतु दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींचं सरकार आल्यानंतर एकदम सगळी पॉलिसीज बदलली.
पाकिस्तानच्या अणुबॉम्बची जी भीती हे दाखवत होते, मग आमच्याकडचे अणुबॉम्ब काय दिवाळीत फोडायला ठेवले होते का? हा मुळे यांना पाकिस्तानला काही करायचंच नव्हतं ना, म्हणून एक खोटी सगळी भीती घालायची की पाकिस्तान अणुबॉम्ब टाकेल. आता नाही अणुबॉम्ब टाकत ते. अहो, नरेंद्र मोदी सरकार आल्यानंतर पाकिस्तानला असा सज्जड दम भरला की तुम्ही अणुबॉम्ब एक जरी टाकला, पाकिस्तानात शहरं तीन आहेत फक्त, लाहोर, कराची आणि इस्लामाबाद आणि रावळपिंडी कॉम्प्लेक्स. तीन शहरांवरती जर अणुबॉम्ब टाकला तर पाकिस्तान संपूर्ण नष्ट होऊन जाईल. आणि भारताकडे इतके अणुबॉम्ब आहेत की तुम्हाला पुढे तोंड वरती काढायला जागा मिळणार नाही, तेव्हा तुम्ही अणुबॉम्बच्या तर गोष्टी बोलूच नका, असं त्यांना दम भरला. आणि मग मात्र त्यांच्या दहशतवादी कारवायाला उलट उत्तर देणं सुरू झालं. आपल्याला माहिती आहे, पुलवामा अटॅक झाला, त्यानंतर बालाकोट झाला, त्याआधी उरी अटॅक झाला, पठाणकोट अटॅक झाला, त्याच्यानंतर उरीची कारवाई झाली. आणि भारत आता सीमारेषा ओलांडून कारवाई करायला लागला हे त्यांच्या लक्षात आलं. एकदम हल्ल्यांची संख्या कमी झाली बघा. त्यांना आता लक्षात आलं की हे पूर्वीचं आपलं मित्रपक्षाचं सरकार नाही आहे. आज सुद्धा तुम्ही बघितलं तर पाकिस्तानचे जे लोक बोलतात, चीनचे जे लोक बोलतात, त्याची री आमचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी ओढत असतात, कारण हे त्यांचे मित्रच आहेत. या मित्रांना आपल्या इथली जनता अजून काही जनता निवडून देते हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. परंतु दुसरी एक गोष्ट भारत सरकारने केली की दहशतवादाचा मुकाबला कसा करायचा याकरता इस्रायलशी आपण काही चार गोष्टी केल्या. कारण इस्रायल हा देश त्याच्या जन्माच्या आधीपासून दहशतवादाचा मुकाबला करत आलेला आहे. ते कसा करतात ते बघण्याकरता भारताच्या लोकांनी थोडा अभ्यास केला आणि असं लक्षात आलं की त्यांनी दहशतवादी एक मारला तर आपण त्यांचे चार मारले पाहिजेत, अशी जर रीती वापरली तर दहशतवादी हल्ले जरा कमी होतात. <clears throat> आणि हे करण्याकरता कसं करायचं, तर याच्या आधी कसं होतं की आपले गुप्तहेर होते पाकिस्तानमध्ये, आपलं नेटवर्क फार चांगलं होतं गुप्तहेरांचं नेटवर्क, परंतु आपल्या इथल्या नालायक पंतप्रधानांनी, दोन पंतप्रधान आपल्या इथले नालायक, नावंसुद्धा घ्यायला आता हरकत नाही, मोरारजी देसाई, इंदरकुमार गुजराल आणि एक उपराष्ट्रपती आपले हमीद अन्सारी होते, या तिघांनी मिळून त्यांच्या त्यांच्या काळामध्ये आपल्याच गुप्तहेरांना बळीपाट बळी दिलं. मोरारजी देसाईंनी आपल्या गुप्तहेरांनी जी पाकिस्तानी पाकिस्तानचं अणुबॉम्बची जी प्रक्रिया चालली होती, काहूट आला, त्या प्रक्रियेचं भांडा फोडला आणि ते मोरारजी देसाईंनी पाकिस्तानी राजदूताला बोलवून सांगितलं, तुम्ही काय चावटपणे करताय ते आम्हाला सगळं माहिती आहे बरं का. एवढं कळल्याचा अवकाश त्या राजदूतांनी लगेच घरी कळवलं की आपल्या इथे कुठेतरी बिंग फुटलेलं आहे आणि त्यांनी आपले एकशे चाळीस गुप्तहेर तिथे मारून टाकले. आपले गुप्तहेर म्हणजे पाकिस्तानातलेच लोक होते, आपण त्यांना आपल्याकरता तयार केलं होतं. दुसरं, हमीदुद्दीन अन्सारी, इराणमध्ये जे आपले गुप्तहेर होते, इराणच्या दौऱ्यावर असताना या गृहस्थांनी तिथे इराणमध्ये सांगितलं की आमचे हे गुप्तहेर आहेत आणि ते सगळे मारून टाकले. हे सगळे रॉचे गुप्तहेर होते. तिसरे महाविद्वान म्हणजे इंदरकुमार गुजराल, त्यांच्या इतका तर जाऊ दे, मी उगीच दूषण वापरत नाही, मेलेला माणूस आहे, परंतु त्या माणसाने आपले सगळे गुप्तहेर खातच बंद करून टाकलं होतं, कारण मित्र ना पाकिस्तान, पाकिस्तानवर कसली गुप्तहेरगिरी करायची, आपले मित्रच आहेत ते. अशा वृत्तीची ही सगळी जी माणसं होती त्यांचे दिवस सरले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार आल्यानंतर इस्रायलचे संगनमत केलं आणि एक गोष्ट केली की ही गुप्तहेर तयार करण्याकरता खूप मेहनत करायला लागते. त्यांना आधी पोसायचं, त्यांचं तयारी करायची, त्यांचं प्रशिक्षण करायचं आणि त्यानंतर जर एखादा नालायक पंतप्रधान आला आणि त्यांनी यांचं बिंग फोडलं तर सगळी तयारी वाया जाते हो. तेव्हा आता नवीन मोड काढला. भारताकडे पैसे भरपूर आहेत, आपण पाकिस्तानातलेच गुंडपुंड गोळा करायचे, त्यांना पैसे द्यायचे आणि त्यांना सांगायचं या लोकांना मार. प्रत्येक गोष्टीला उत्तर असतं. त्यामुळे पाकिस्तानात हे अज्ञात बंदूकधारी जे आहेत ना, हे पाकिस्तानातलेच गुंडपुंड आहेत आणि त्यांना भारत सरकारने रिक्रूट केलेले आहे सर, आणि त्यांना पैसे देऊन आपण यांची मारण्याचं कार्य कारवाई चालली. परवाची कारवाई त्यातलाच एक भाग आहे. हा हाफिज सईद कोण आहे? हाफिज सईद हा आता पंच्याहत्तर वर्षाचा होईल पाच जूनला. पाकिस्तानात जन्म त्याचा झालाय, सरगोधा या गावी पाकिस्तानातल्या. परंतु याचा बाप हा अंबालामध्ये राहत होता आणि फाळणीच्या आधी तो एक मौलवी होता. फाळणीच्या आधी तो पळाला आणि पाकिस्तानमध्ये त्यांनी आपलं बस्थान बसवलं. म्हणजे इथे पंजाबमधनं अनेक मुसलमानांना फाळणीच्या वेळेला हाकलून दिलं पंजाब यांनी, तेव्हा त्याच्यात पळून हा सरगोधाला गेला. तिथे हा हाफिज सईदचा जन्म झाला आणि यांनी धार्मिक शिक्षण घेतलं. सौदी अरेबियाची सौद किंग सौद युनिव्हर्सिटीमध्ये गोल्ड मेडल त्याला मिळालं होतं धार्मिक शिक्षणाबद्दल. पण नंतर हा दहशतवादी कार्यात गेला आणि संपूर्णपणे दहशतवादी कार्याचंच काम करत होता. आता हा उच्चकोटीचा दहशतवादी हा पाकिस्तानात आहे हे आपण सिद्ध केल्यानंतर फे एफ ए टी एफ म्हणजे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स नावाची जी संस्था आहे त्यांनी पाकिस्तानवर निर्बंध घातले. पाकिस्तानला त्यांनी ग्रे लिस्टमध्ये टाकलं, काळ्या यादीत टाकण्याचं ठरलं होतं. मग त्यातनं कसं वाचायचं, तर त्यांनी या हाफिज सईदला म्हणजे तुरुंगात टाकलं. त्याला एक दोन हजार एकोणीस साली अकरा वर्षाची जेल झाली बरं का, आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीस साली त्याला एकतीस वर्षाचं जेल झाले. म्हणजे तो जन्मभर तुरुंगात असायला पाहिजे ना. पण हाफिज सईद म्हणजे हाफिज, ज्याला दिग्विजय सिंग हा काँग्रेसचा दुसरा एक आणखीन मनुष्य जो हाफिज साहब म्हणला होता, मौलाना मसूद अझहर साहब म्हणा, म्हणजे यांची वृत्ती काय आहे या काँग्रेसांची तो तुम्हाला सांगायकरता हा उल्लेख केला. त्यांना हे आदरणीय नेते वाटत होते. एनिवे, त्या हाफिज सईदला तुरुंगात ठेवलं म्हणजे काय, तुरुंगात नाहीत म्हणजे आम्ही त्याला नजरबंद केलंय. मग नजरबंद होतं तर आत्ता तो पुतण्याबरोबर मोटारीने कुठे निघाला होता, याचं उत्तर पाकिस्तान देणार नाही, पण त्याला यांनी उडवला. आणि माझ्या असा अंदाज आहे की तो जबर जखमी झाला आहे आणि बहुतेक याच्यात तो मरणारच आहे, तो काय आता जगेल असं वाटत नाही. पाकिस्तान त्याच्याबद्दल काही सध्या बोलत नाहीये. परंतु हे सगळं होत असताना पाकिस्तानातच एक मुवमेंट आता सुरू झाली आहे की हे जे लोक आहेत, पाकिस्तानात एक अँकर आहेत, त्यांची चॅनलसुद्धा आहे स्वतःची, आरजू काझमी, फार उत्तम रीतीने त्या या सगळ्या गोष्टीचं विवेचन करतात. त्यांनी या सगळ्या गाळीव रत्नांना अनमोल रतन असं नाव दिलंय. हे सगळे जे दहशतवादी पाकिस्तानने पाळलेले होते ना, हे आमचे अनमोल रत्न आहेत. तर त्यांनी सांगितलं की या अनमोल रत्नांचं आता जर अज्ञात बंदूकधारी काही करत असले सोल्युशन तर ते पाकिस्तानच्या फायद्यातच आहे, हा एक त्यांची भूमिका. पण आता पाकिस्तानमध्ये बी एल ए म्हणजे बलोच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी प्रजेला सांगायला सुरुवात केली की ही अनमोल रत्न तुम्ही काढून टाका, यांच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय.
आणि आता पाकिस्तानात एक चळवळ सुरू झाली आहे की हा दाऊद इब्राहिम, हा हाफिज सईद, मौलाना मसूद अझहर असे बरेच आहेत त्यांच्याकडे जे उरलेत, ते बरेचसे आपण मारले सुद्धा आहेत. त्या उरलेल्या सगळ्या विद्वानांना आता पाकिस्ताननी संपवून टाकावं, म्हणजे पाकिस्तानवरचा नंबर दोनचं टेररिस्ट राष्ट्र हा जो शिक्का जगात लागलेला आहे तो पुसायला काहीतरी मदत होईल. बघूया काय करतात ते, कधीतरी हे होईल. पण तोपर्यंत आपले हे अनमोल रत्न टपकवण्याचा कार्यक्रम अगदी निर्धास्तपणे चालू आहे, याबद्दल खात्री बाळगावी. या लोकांना सजा करणं तर आपल्याला शक्य नाही, कारण यांना पाकिस्तान पकडून काही आपल्या ताब्यात देणार नाही. तसा तहव्वूर राणा म्हणून जो मुंबई हल्ल्याचा मास्टर माइंड म्हटला जातो त्याला आता अमेरिकन सरकारच उचलून आपल्याकडे देत आहे, तेव्हा त्याचा आपण इथे योग्य ती खातिरदारी करू, ती गोष्ट वेगळी. पण या पाकिस्तानी जे टेररिस्ट आहेत, जे तिथे खुलेआम फिरतायत, त्यांना मात्र उडवण्याचा कार्यक्रम सध्या जोरात चालू आहे. आणि त्या अज्ञात हल्लेखोरांचं अभिनंदन करून मला हा व्हिडिओ संपायचा आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स येऊ दे. याआधी माझा जो व्हिडिओ होता, अमेरिका आणि रशिया ग्रीनलँडसाठी एकत्र झालेत का, हा जो व्हिडिओ होता त्याच्यावरती काही प्रश्न आहेत, ते निवडक प्रश्न मला घ्यायचे. श्रीधर साठ्यांनी सांगितलं आहे, रशिया युक्रेन परामर्श उत्तम घेतलात, आवडलं. रशियाच्या विघटनाचा आणि पुढील इतिहास ऐकायला आवडेल. जरूर एकदा संपूर्ण रशियाच्या विघटनाच्या इतिहासावरतीच एक एपिसोड करायचा माझा मानस आहे. ब्रिटन जरी आज आर्थिक विवंचनेत असला तरी त्यांच्याकडे भारताकडून आणि अन्य गुलाम राष्ट्रांकडून लुटलेला सुवर्णसाठा मोठ्या प्रमाणावर असण्याची शक्यता आहे. भारताला ती एक सुवर्णसंधी असेल. याबद्दल थोडीशी खात्री नाही आहे, कारण बँक ऑफ इंग्लंडचं सोनं या लोकांनी बहुतेक लुटलंय किंवा विकून टाकलंय अशा वदंता आहेत. खरं खोटं आपल्याला माहीत नाही, पण तसं झालेलं असलं तर ब्रिटनच्या सध्याच्या कर्जबाजारी आणि जर्जर अवस्थेचं आपल्याला उत्तर मिळू शकतं. काय होईल ते काही दिवसात आपल्याला उघडकीला येईल, पण सध्या मात्र ब्रिटन हे एक कर्जबाजारी दिवाळखोर राष्ट्र झालंय हे मात्र नक्की. अनिल कुमार देशमुख लिहितात, I have been living in Europe for last more than fifty eight years. मी अठ्ठावन्न वर्षापासून युरोपमध्ये राहतोय. And you have described European situation both political and financial more than thousand percent correct. म्हणजे मी जे युरोपच्या आर्थिक आणि राजकीय परिस्थितीबद्दल विवेचन केलं होतं या व्हिडिओमध्ये ते हजार टक्क्यांनी बरोबर आहे असं युरोपमध्ये अठ्ठावन्न वर्ष राहणारे अनिल देशमुख लिहितात. आणि ते म्हणतात in some area it is even worse. काही बाबतीत तर ते तुम्ही सांगता त्यापेक्षाही आमची परिस्थिती आणखीन युरोपची खालावलेली आहे. देशमुखजी, आपल्या या कमेंटबद्दल खूप धन्यवाद. आम्ही योग्य पथावर आहोत याचं त्यांनी एक प्रकारचं आम्हाला खात्री वाटते की आपण तिथे राहत असताना आपल्याला जे अनुभव आहेत आणि आम्ही तर इथे बसून लोक सांगतात त्याच्यावरती काय ते सांगत असतो ॲनालिसिस करून, तर ते ॲनालिसिस योग्य आहे हे आपल्या बोलण्यावरून आम्हाला कळलं. धन्यवाद.
चंदन दिवाकर लिहितात की सध्या म्यानमार, नेपाळ व भूतानमध्ये काय चाललंय याची माहिती तुमच्याकडून मिळावी असे वाटते. या तिन्ही देशांमध्ये अमेरिका पुरस्कृत रेजिम चेंज ज्याला म्हणतात, म्हणजे सरकार बदलण्याची मोहीम बायडन सरकारच्या काळात चालू होती, पण ट्रम्प सरकारने मात्र सांगितलेलं आहे की आम्हाला हे करायचं नाही आहे आणि त्याला जे पैसे यू एस एड सारख्या संस्थांकडनं मिळत होते ते पैसे एकदम बंद केलेत. ते पैसे बंद केल्याचं एक उदाहरण तुम्ही काल बघितलं का? वक्फ बोर्डाला विरोध करण्याकरता मुस्लिमांचा मोठा जमाव जंतर मंतरला जमणार होता. आम्ही मोठं आंदोलन करू, याव करू, त्याव करू सगळं सांगितलं होतं, परंतु सी ए एचं शाहीनबाग आंदोलन जसं मोठं केलं होतं त्याला पैसे येत होते बायडनकडनं. आता पैसे नाही आहेत त्यामुळे आंदोलन फिसकटलेलं आहे, काही त्यांच्याकडनं होणार नाही, पुस्तक होणार आहे हे आता नक्की आहे. पैशाचा एकदा थैली आवळून धरली ना की सगळी आंदोलनं खाली बसतात. श्रुती करमरकर लिहितात, युद्ध बंद होणार असं वाटत नाही. म्हणजे मगाशी म्यानमार, नेपाळ, भूतानबद्दल तेच सांगायचे की सध्या तिथे रेजिम चेंजचा कार्यक्रम होत नाहीये, याबद्दल आपण निश्चिंत असावं. श्रुती करमरकर लिहितात, युद्ध बंद होईल असं वाटत नाही, युद्धबंदी होईल पण ती तोवरच टिकेल जोवर बडे युरोपीय देश आपल्या पुढल्या चढाईची तजवीज करू शकतील. मला वाटत नाही, कारण बड्या युरोपीय देशांची अवस्था बडेघर पोकळवासा झालेली आहे. युद्ध करण्याची त्यांची आता क्षमताच राहिलेली नाही आहे. स्वतः जगण्याचीच सध्या त्यांना इतकी मारामार आहे. रशियाशी मैत्री शक्य तितक्या लवकर करून कमी पैशामध्ये गॅस आणि इंधन मिळावं ही त्यांची आता प्रायोरिटी आहे. युद्धबिद्ध ते काही करणार नाहीत. युक्रेनला आता वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. राधा राधिका दास विष्णू स्वामी लिहितात, ते हिंदीमध्ये लिहिलंय त्यांनी, मराठी समझने के कारण अनेक मराठी चैनल्स हम देखते हैं, परंतु नेने जी की बातों में अलग ही मिठास है. धन्यवाद आपल्या आपके इस कमेंट पे मैं आपको तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ, धन्यवाद देना चाहता हूँ. बड़े जय श्रीराम ट्रान्सलेट टू मराठी असं त्यात लिहिलं आहे. धन्यवाद. आपण हिंदी असूनही आपल्याला मराठी माझं बोलणं आवडलं याबद्दल मला खूप बरं वाटलं. मला स्वतःला सुद्धा हिंदी उत्तम येतं, मी इंदूरचा आहे मूळचा, त्यामुळे मला हिंदीचा भाषेचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पुढे कदाचित हिंदीमध्ये सुद्धा मी विवेचन करायला सुरुवात करेन. देसाई ॲग्रो या नावाचे प्रेक्षक आहेत, त्यांनी लिहिलं आहे, सिरिया प्रश्नावर परत एकदा विचार होणे गरजेचे आहे. जसे इराकमध्ये झाले तसेच सिरियात देखील होत आहे. खूप डोळ्यात तेल घालून त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जगाला धोक्याची घंटी आहे. अगदी बरोबर आहे. सिरियामध्ये सध्या जी रेजिम चेंज झालेली आहे, बशार अल असादला हाकलून दिलं आहे, ते अमेरिकेला हवी ती घटना घडलेली आहे. बशार अल असाद हे रशियाचे पिट्टू होते, ते रशियातच जाऊन लपलेले आहेत. परंतु सिरियाचा बंदोबस्त लवकरच करायला लागणार आहे आणि इस्रायलनी तो करण्याची सुरुवात झालेली आहे. सिरियावर रोज इस्रायल बॉम्बिंग करत आहे. त्यांचं जे काही चाललं आहे सध्या, तो अहमद अल शारा जो त्यांनी नवीन आणलेला आहे त्याला जागेवर ठेवण्याची तजवीज इस्रायल करते. आणि इस्रायलने सिरियाचा बराच भाग व्यापारायला सुरुवात केलेली आहे. ग्रेटर इस्रायलमध्ये इस्रायलचे लोक सांगतात की सिरिया आमचाच आहे, दमास्कसमुळे आमचंच गाव आहे असं त्यांनी सांगायला सुरुवात केली आहे.
महेश राऊत यांनी एक मोठी कमेंट केली आहे. जर्मनीच्या उदाहरणाशी भारताचं साम्य आहे. भारतात जगातली पाचवी अर्थव्यवस्था आहे असं म्हटलं जातं. पहिली अमेरिका, दुसरी चीन, तिसरा आणि चौथा फ्रान्स, जर्मनी वगैरे जरी असले आणि पाचवा भारत म्हटलं तरी काही तुलना आहे की नाही? अमेरिका चोवीस ट्रिलियन, चीन पंधरा ट्रिलियन, नंतर ते तीन चार ट्रिलियन आणि नंतर भारत साडेतीन ट्रिलियन. त्याला काय तुलना म्हणायची? पहिल्या नंबरवाल्याला शंभर टक्के, शेवटच्याला पस्तीस टक्के, मधला जो आहे त्याला छत्तीस टक्के, पण वरून पाहिलं तर त्याचा दुसरा क्रमांक असं दिसतं वगैरे त्यांनी लिहिलं आहे. याच्यामध्ये थोडंसं तारतम्य ठेवायला लागतं. या लोकांची जी अर्थव्यवस्था ट्रिलियनमध्ये सांगतात त्यांची लोकसंख्या किती कमी आहे, त्या तेवढ्या कमी लोकसंख्येत सुद्धा त्यांनी एवढे ट्रिलियन केले आहेत. आपल्या इतकी प्रचंड लोकसंख्या असून आपण एवढे ट्रिलियन गाठू शकलो. चीनचा अपवाद आहे अर्थात. चीनने आपल्या दहा वर्ष आधी सुरुवात केली आणि त्यांच्याकडे हुकुमशाही पद्धत होती. आपल्या इथल्यासारखे अनमोल रतन डेमोक्रेसीचे त्यांच्याकडे नव्हते, त्यामुळे त्यांनी मोठी झेप घेता आली त्यांना. आपल्याला डेमोक्रेसी असल्यामुळे, लोकशाही असल्यामुळे थोडा वेळ लागेल इतकंच, पण आपली सध्याची जी डी पीच्या वाढीचा रेट हा जगातला सर्वात जास्ती आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. राघवेंद्र कुलकर्णी लिहितात, हे युद्ध ही लुटीपुटीची लढाई आहे. अमेरिका, रशिया आणि चीन हे संगनमतात आहेत अशी एक चर्चा चालू आहे. याबद्दल आमच्या मनातला संभ्रम दूर कराल का? संभ्रमाचं काही कारण नाही आहे. चीन हा प्रतिस्पर्धी अमेरिकेचा तर आहे, रशियाचा देखील प्रतिस्पर्धी आहे. त्यामुळे या लढाईमध्ये रशियाशी मांडवली करून चीनला एकटं पाडायचं हाच ट्रम्प यांचा मुख्य हेतू होता आणि तो हेतू आता बरोबर साध्य होतोय. ते एकदा झालं की रशिया, अमेरिका, भारत हे चीनच्या विरुद्ध एक फ्रंट तयार होईल याबद्दल माझी अगदी खात्री आहे. असो, हे सगळे आपल्या कमेंट्सबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.